नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, COMBINE Group B मुख्य परीक्षा एकोणतीस जून दोन हजार पंचवीसला होणार आहे. या संदर्भात जे दिव्यांग उमेदवार आहे, ज्याला आपण पी डब्ल्यू बी डी म्हणतो, पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी, दिव्यांग असणाऱ्या उमेदवारांना जर EXTRA TIME आणि लेखनिक हवा असेल तर अशा उमेदवारांना अर्ज करायची नोटीस आलेली आहे. सो उमेदवार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे मेल करायचं आहे एम पी एस सीला. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरताना मेन्शन केलं असेल तुम्हाला लेखनिक आणि EXTRA TIME पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना सगळ्यांनाच परत एकदा इथे मेल करावा लागेल. हा मेल केल्यानंतर याच्या अगेन्स्ट तुम्हाला एम पी एस सीच्या वेबसाईटला तुमची लिस्ट लागेल आणि ज्या विद्यार्थ्यांचं नाव त्या लिस्टमध्ये येईल त्याच विद्यार्थ्यांना लेखनिक आणि EXTRA TIME मिळणार आहे. सो कुणाला मिळणार आहे आणि कागदपत्रे काय लागणार आहे या संदर्भात थोडक्यात माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं जे विद्यार्थी ग्रुप बी ग्रुप सीची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना, जसं की अपकमिंग एक्झाम आहे, जुलैमध्ये ग्रुप बीची ॲड येणार आहे, सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची ॲड येणार आहे. एक्झाम तुमची नऊ नोव्हेंबर आणि तीस नोव्हेंबरला होणार आहे. सो या पाच महिन्यामध्ये योग्य प्रकारे तयारी करायची असेल आणि उत्तम प्रकारचं मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच लगेच जॉईन करा. बॅच चालू होणार आहे पाच जुलैपासून. बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे. बॅचमध्ये तुम्हाला पूर्व मुख्य सिलेबस एकत्रित शिकवला जाणार आहे. बॅचची फी फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना. ह्या बॅचचं वैशिष्ट्य तुम्हाला इथे बघायला मिळत आहे. फॅकल्टी आहे, प्रत्येक विषयाला सेपरेट फॅकल्टी आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहे, टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, फुल लेंथ टेस्ट अवेलेबल आहे, मेंटॉरिंग सेशन पण अवेलेबल आहे. प्लस ग्रुप सी मेन्सला तुम्ही जर असाल तुमच्यासाठी इंग्लिश आणि मराठीच्या सेपरेट बॅचेस पण ॲपवरती अवेलेबल आहे, आपण लगेच जॉईन करू शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. मुख्य मुद्दा आहे की, अ, कुणी आणि कुठे मेल करायचा आहे जर तुम्हाला लेखनिक आणि EXTRA TIME हवा असेल तर. एम पी एस सीचं हे आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे बारा जून दोन हजार पंचवीसचं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे दोन एक्झाम त्यांनी सांगितले आहे. एक सहाय्यक नगर रचनाकार विभागाची ॲड आहे आणि दुसरी महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस आहे. दोघांसाठी जाहिरात क्रमांक पण दिला आहे, परीक्षेचा दिनांक पण अठ्ठावीस आणि हा एकोणतीस जून असणारे ग्रुप बी साठीचा, आणि विनंती अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक पंधरा जून आहे. म्हणजे पंधरा जून पर्यंत तुम्हाला जर EXTRA TIME आणि लेखनिक हवा असेल तर तुम्हाला मेल करावा लागेल, अन्यथा तुम्हाला मिळणार नाही. मेल केल्यानंतर मिळेलच असं नाही, मेल केल्यानंतर लिस्टमध्ये नाव आलं की तुम्हाला मिळणार आहे. यात त्यांनी सांगितलं आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे पाहिजे असेल त्यांनी मेल कुणाला करायचा मेल, तर मेल बघा इथे मेल I D दिला आहे pre dash examination at M P S C dot G O V dot in ह्या मेल I डीवरती तुम्हाला मेल करायचा आहे, हे नीट लक्षात घ्या. आता मेल करताना काय मेल करायचं त्यांनी ते पण सांगितलेलं आहे. बघा या ठिकाणी सांगितलं त्यांनी. <clears throat> तुम्हाला दिलेलं एक दिव्यांग उमेदवारांचे लक्ष संदर्भीय शासन परिपत्रकाच्या परिच्छेद क्रमांक सहा मधील लेखनिक व वाचक व प्रयोगशाळा सहाय्यक यांची शैक्षणिक पात्रता सदर परीक्षेकरिता असलेल्या किमान शैक्षणिक पात्रतेपेक्षा कमी असावी. आता तुम्हाला लेखनिक जर हवा असेल ना तर लेखनिक म्हणून कोण घेऊन जाऊ शकतो तुम्ही, तर लेखनिक म्हणून तुमच्यापेक्षा बघा किमान शैक्षणिक पात्रतेपेक्षा कमी असावी, म्हणजे ज्या ज्या एक्झामला तुम्ही फॉर्म भरतात त्या फॉर्म भरण्यासाठीची जी शैक्षणिक अर्हता आहे त्याच्यापेक्षा कमी शिक्षण असलेला तुम्ही लेखनिक म्हणून व्यक्ती निवडू शकता. परत त्यांनी काय सांगितलंय, आणि उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेपेक्षा एका टप्प्याने कमी असावे. बघा उमेदवार जर ग्रॅज्युएट असेल त्याच्या खालचा टप्पा बारावी आहे, सो जो लेखनिक घेऊन जायचा आहे त्याचं शिक्षण बारावी असावं तर तो चालणार आहे, अदरवाईज चुकीच्या पद्धतीने तुम्ही जर घेऊन गेला तर कारवाई होऊ शकते, बरोबर. त्यानंतर सदर परीक्षाकरिता किमान शैक्षणिक अर्हता विविध विषयातील पदवी असल्याने, बघा ग्रुप बी साठी तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तुमचं शैक्षणिक अर्हता काय, तुमची पदवी आहे. मग पदवी जर आपण असं कन्सिडर केलं तर लेखनिकाची कमाल शैक्षणिक अर्हता पदवीच्या एक टप्पा कमी म्हणजे बारावी असणे आवश्यक आहे. सदर शासन परिपत्रकातील तरतुदीनुसार दिव्यांग उमेदवाराने लेखनिकाची मागणी करणे अनिवार्य आहे. म्हणजे इथे मागणी करावं लागेल तरच लेखनिक मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आता लक्षात घ्या की तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल तर बारावीचे विद्यार्थीच लेखनिक म्हणून घेऊन जाऊ शकतात. आता त्यातला चौथा मुद्दा काय, परीक्षेसाठी विनंती अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी प्रस्तुत प्रसिद्धी पत्रकातील तरतुदींच्या आधारे विहित पद्धतीने परवानगीसाठी पुन्हा विनंती अर्ज करणे अनिवार्य आहे. आता एखादा विद्यार्थी म्हणू शकतो, सर जेव्हा मी फॉर्म भरला तेव्हा मी मेन्शन केलं होतं, सो परत करावं लागेल का? तर त्यांनी सांगितलं येस, परत करावं लागेल. कधीपर्यंत करायचं आहे? पंधरा जून पर्यंत करायचं आहे. दोन्ही परीक्षांसाठी उमेदवारांनी स्वतंत्र विनंती अर्ज सादर करणे आवश्यक आहे. विनंती करताना विषयामध्ये परीक्षेचे नाव नमूद करावे. आता त्यांनी दोघं ऍडसाठी ही प्रसिद्धीपत्रक दिलंय, नगर रचनाकार आणि ग्रुप बी साठी. सो सेपरेट सेपरेट करायचं, एकच नाही करायचं आहे. आणि तुम्हाला विनंती अर्ज करताना त्यामध्ये मेन्शन पण करायचं की तुम्हाला कोणत्या एक्झामसाठी लेखनिक आणि एक्स्ट्रा टाइम पाहिजे. केवळ संबंधित जाहिरातीच्या अनुसरून अर्ज सादर करताना लेखनिक आणि अथवा भरपाई वेळेकरिता दावा केला म्हणून उमेदवारांना लेखनिक आणि अथवा भरपाई वेळेची सवलत देय असणार नाही. म्हणजे अर्ज सादर करताना आम्ही केलं सर्व आम्हाला मिळून जाईल, नाही, नाही मिळणार. अर्जाद्वारे दावा करून उमेदवारांनी विहित पद्धतीने आयोगाकडून स्वतंत्र पूर्व परवानगी घेतली असल्यासच लेखनिक अथवा भरपाई वेळेची सवलत देय राहील. म्हणजे आता स्वतंत्र पद्धतीने तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि ती परवानगी घ्यायची तरच मिळणार आहे. लेखनिक अथवा आणि भरपाई वेळ आवश्यक असलेल्या उमेदवारांनी प्रपत्र वन ऑब्लिक प्रपत्र टू, बघा दोघं, एक तर प्रपत्र वन किंवा प्रपत्र टू कोणाला लागतात याबद्दलची व्हिडिओ मी घेतली ऑलरेडी, बघून घ्या. काही शंका असेल कमेंटमध्ये टाका.
दोघांपैकी एक आणि लक्षणीय दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र व विहित प्राधिकरणाने प्रमाणित केले नमुना क्रमांक अकरा अशी कागदपत्रे सादर करावीत. म्हणजे तुम्हाला साधारणतः तीन डॉक्युमेंट त्यांनी इथे सांगितलेले आहे. तीन कोणते डॉक्युमेंट आहे? पहिलं डॉक्युमेंट आहे प्रपत्र काय वन किंवा टू, जसं लागेल तसं मी सांगतो तुम्हाला पुढे. दुसरं डॉक्युमेंट काय असेल त्यांनी, दुसरं आहे तुमचं दिव्यांगाचं सर्टिफिकेट लागणार आहे, बरोबर, दिव्यांगाचं सर्टिफिकेट. आणि तिसरं डॉक्युमेंट काय आहे, तुम्हाला नमुना क्रमांक अकरा लागणार आहे. ओके, असे तीन डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. आता त्यांनी सांगितले बघा, आठवा नंबर तोच आहे, अंधत्व, बरोबर, म्हणजे दिसायला कमी आहे, बरोबर, अंधत्व किंवा दिसतच नाहीये. शारीरिक दिव्यांगत्व ज्यामध्ये दोन्ही हात बाधित आहे, दोन्ही हात नाहीच आहे मला डायरेक्टली, किंवा मेंदूचा पक्षाघात, मेंदूचा पक्षाघात, असे तीन जे उमेदवार आहेत बघा, अंधत्व, दोन्ही हात नसले आणि मेंदूचा पक्षाघात असलेल्या उमेदवारांनी नमुना क्रमांक अकरा सादर करणे आवश्यक नाही. अशा उमेदवारांनी अकरा नंबरचा द्यायचाच नाही हा, बरोबर. लेखनिकाची मागणी करणाऱ्या दिव्यांग उमेदवारांनी प्रपत्र वन किंवा प्रपत्र टू मध्ये स्वतःची शैक्षणिक अर्हता देखील नमूद करणे आवश्यक आहे. विहित प्रपत्र वन, प्रपत्र टू व नमुना क्रमांक अकरा आयोगाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि काही शंका असेल हा त्यांचा नंबर पण आहे, ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आता हे प्रपत्र वन टू कुठे आहे तुम्हाला मी एमपीएससीच्या वेबसाईटला घेऊन जातो, तुम्हाला डाउनलोड करायला सोपं जाईल. एमपीएससीच्या वेबसाईटला गेलात तुम्ही, इथे कॅन्डिडेट इन्फॉर्मेशनवरती क्लिक करा, यावरती क्लिक केलं की तुम्हाला इथे इन्स्ट्रक्शन दिसेल. इन्स्ट्रक्शनमध्ये पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीवरती क्लिक करा आणि यामध्ये डायरेक्ट शेवटच्या पेजवर जा, जे अकरा नंबरचं पेज आहे, ह्या अकरा नंबरच्या पेजवर गेलं की तुम्हाला खालून दोन नंबरचा पॉईंट म्हणजे एकशे नऊ नंबरचा हा पॉईंट आहे, यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केलं की पी डी एफ ओपन होते आणि ही पी डी एफमध्ये तुम्ही गेलात, ह्या पी डी एफमध्ये सगळ्यात शेवटी तुम्हाला हे सगळी माहिती पण ज्यांना माहिती नसेल त्यांनी वाचून घ्या, यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ घेतलेला आहे, अपेक्षित असेल तर परत व्हिडिओ मी घेतो. सगळ्यात शेवटी जर तुम्ही गेलात ना, हे सगळे प्रपत्र दिलेले आहेत बघा. इथे प्रपत्र काय दिसतंय तुम्हाला, प्रपत्र टू आहे, हे प्रपत्र वन आहे, ओके, प्रपत्र वन आहे, ओके, हा तुमचा प्रपत्र वन बघा. हे प्रपत्र वन कुणासाठी आहे, ज्या जे विद्यार्थी बघा ब्लाइंडनेस, ज्यांचं काय अंधत्व आहे, ब्लाइंडनेस असेल, लोकोमोटर डिसेबिलिटीमध्ये बोथ आर्म अफेक्टेड असेल किंवा सेरेब्रल पाल्सी असेल, ह्या उमेदवारांकरिता प्रपत्र वन आहे. हे दिव्यांग सोडून बाकीच्या उमेदवारांना प्रपत्र टू आहे, त्यांनी एक द्यायची गरजच नाहीये, बरोबर. यात सगळी माहिती भरायची प्रॉपर, सगळी माहिती प्रॉपर भरायची आहे. प्रपत्र टू कोणाला आहे, हे तिघं दिव्यांग सोडले तर बाकीच्यांना प्रपत्र टू आहे, हे भरायचे प्रपत्र टू. त्यांनी इथे इथे पण मेन्शन केलं बघा, blindness, locomotor disability, cerebral palsy ऐवजी इतर दिव्यांगत्व प्रकार प्रकारातील उमेदवारांकरिता हे भरायचं आहे. याची पण डिटेल माहिती तुम्हाला इथे भरायची आहे, एकदम सिंपल आहे, तुम्ही वाचून घ्या, ही माहिती भरायची आहे. त्यानंतर नमुना क्रमांक नऊची गरज नाहीये, दहाची गरज नाही, डायरेक्टली अकरा नंबर आहे. अकरा नंबर म्हणजे काय, तुम्हाला इथे तुम्हाला लिहिण्यासाठी लिमिटेशन्स आहे या संदर्भातलं तुम्हाला तुम्हाला सिव्हिल सर्जनकडनं साईन सिग्नेचर केलं हे प्रपत्र किंवा हे हा अर्ज घेऊन जायचा आहे. याचं नाव आहे प्रपत्र नमुना क्रमांक अकरा. यात त्यांनी दिले बघा, मेन्शन केलं आहे certificate regarding physical limitation in an examine to write. लिहिण्यासंदर्भात issue आहे, या संदर्भात हे घेऊन जावं लागेल तुम्हाला. सिव्हिल सर्जनचं स्टॅम्प आणि सिग्नेचर लागतंय, लक्षात घ्या. सिव्हिल सर्जन किंवा त्यांनी ऑप्शन दिले तुम्हाला इथे chief medical officer, civil surgeon, medical superintendent of government health and care institution यांच्यापैकी कोणाचंही चालणार आहे. सो ते लागेलच. आणि तुम्हाला इथे फोटोकॉपी तिथे मेलला अटॅच करून पाठवायच्या आणि मेलमध्ये मेन्शन करायचं तुमचं नाव, तुमचं डिटेल्स, सगळं जे एक्झामच्या बाबतीत सगळं डिटेल्स मेन्शन करायचं आहे आणि हे सगळं अटॅच करून त्यांना पाठवायचं आहे. तीन डॉक्युमेंट कमीत कमी तुम्हाला पाठवावं लागणार आहे. नमुना एक किंवा दोन लागेल त्यानुसार, त्यानंतर नमुना सॉरी प्रपत्र वन किंवा टू, त्यानंतर नमुना अकरा दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट हे तुम्हाला पाठवावं लागणार आहे. ओके, सो या संदर्भात अजूनही काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. आणि परत एकदा मी तुम्हाला जाताना सांगतो की हे डॉक्युमेंट कुठे मिळेल, तर एम पी एस सीच्या वेबसाईटला मिळेल. मेल केलेले कागदपत्रे परीक्षेला बरोबर घेऊन जावे लागतात का? येस, परीक्षेच्या वेळेस तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागतात. ओरिजिनल आणि झेरॉक्स दोघे बरोबर घेऊन जा. लिस्ट लागणार का? याची लिस्ट लागते नंतर. लिस्टमध्ये तुमचं नाव जर आलं तरच तुम्हाला लेखनिक आणि EXTRA TIME allowed, नाही तर मिळणार नाही. माहिती न दिल्यास काय होईल? तुम्ही जर माहिती दिलीच नाही आता तर तुम्हाला काय नाही, तुम्ही फॉर्म भरताना दिव्यांग दाखवलं होतं, EXTRA TIME पाहिजे होता, पण तुम्ही आता जर हा मेल केलाच नाही तर काहीच होणार नाही, तुम्हाला एक्झाम अलाउड राहील, फक्त तुम्हाला लेखनिक घेऊन जाता येणार नाही. तो या संदर्भात अपडेट मी तुम्हाला दिली, यात काही शंका असेल तर नक्की कळवा. जाताना परत एकदा सांगू इच्छितो की तुम्ही जर अपकमिंग ग्रुप बी आणि सी ची तयारी करू इच्छित असाल, जी जुलै आणि सप्टेंबरमध्ये ॲड येणार आहे ग्रुप बी आणि सी ची, त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच चालू होते पाच जुलैपासून. ह्या बॅचची फी पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना फक्त सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी. सो आत्ता लगेच ॲप डाउनलोड करा आणि परचेस करा. ग्रुप सी साठी मराठी आणि इंग्लिशच्या सेपरेट बॅचेस पण अवेलेबल आहे. हे सगळं तुम्हाला घ्यायचं असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवर कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.